कळमदरे येथे विविध विकास कामांचा भूमिपूजन लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आमदार डॉक्टर राहुल दौलतराव आहेर यांच्या विशेष प्रयत्नातून बारा कोटी त्र्याण्णव लाख रुपयांची कामे मंजूर झाली आहेत. या अनुषंगाने चांदवड तालुक्यातील कळमदरे येथे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या उपस्थितीत भूमिपूजन लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी भारतीय जनता पार्टी पक्षाचे चांदवड तालुका अध्यक्ष, कार्यकर्ते, मार्केट कमिटी चांदवड संचालक, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे कार्यकर्ते तसेच विविध कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी पक्षाचे चांदवड तालुका उपाध्यक्ष, कळमदरी ग्रामपंचायत उपसरपंच राजेश गांगुर्डे, सरपंच तसेच इतर सदस्य, गावकरी, ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी हजर होते. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यामध्ये ग्रामस्थांना कुठलीही अडचण आली तरी ग्रामस्थांसाठी सदैव तत्पर राहील. बारा कोटी त्र्याण्णव लाख रुपयांची कामे देऊनही तुमच्या गावाला अजून कुठेही अडचण आल्यास तुमच्या मदतीसाठी मी नेहमी तत्पर असेल, असंही यावेळी आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी आपल्या भाषणातून सांगितलं.
मी ग्रामपंचायत कार्यालयाचं लोकार्पण सोहळा आणि अनेक कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा त्या टायमाला पण आपण आले होते. आणि आता पण आपण आले तर खूप असा पूर्ण नेता आपल्याला होणे नाही.
ज्या कुठल्या गावाची जी निकड असेल ती निकड बघून गावाच्या उपयोगाची आणि गावाच्या मागणीचे जे काही कामं असतील ते कामं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्या सरकारच्या माध्यमातून मी केलेला आहे. मग या महायुतीच्या सरकारमध्ये आपल्या शेवटच्या घटकापर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी आपले आदरणीय मुख्यमंत्री असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांचं महायुतीचं सरकार मागच्या दोन वर्षापासून आल्यापासून जे काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या तीन वर्षामध्ये जो आपला विकास खुंटला होता याचा सर्व बॅकलॉग हा आपण मागच्या दोन वर्षामध्ये करून पाहिलेला आहे. आपल्या राहुळ उसवाट चारीचं जे तुम्ही म्हणताय की ते पाणी आपल्याला इथं वळवता येईल का, तर त्याचाही आपण एकदा सर्वे करून बघू. कारण सध्याच्या काळामध्ये अण्णा इलेक्शन जवळ आल्यामुळे सर्वे करायचं किंवा शास्त्रोक्त बघायच्या ऐवजी प्रत्येक जण म्हणतो करून टाकू, म्हणणं फार सोपं आहे. खरं त्या चारीला आज आपण जवळजवळ सव्वीस कोटी रुपयाची पाईपलाईनचं आपलं काम हे तिथं शेवटच्या सहीसाठी थांबलेलं आहे. आणि त्याच्यामुळे भविष्य काळामध्येही आपल्या जे काही जलसंधारणचे कामं असतील हे जलसंधारणचे कामं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला करायचे आहेत.
आज आपल्या ह्या गावामध्ये एक आनंद आम्हाला होतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुमचं गाव जरी छोटं असलं तरी ह्या कामाची पावती मी एका रूपाने बघतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात तुमचं गाव आज इथे उपलब्ध झालेलं आहे. नाहीतर आज गावामध्ये कोणी जरी गेलं तर चार आठ लोक पण गोळा होत नाही. राजाभाऊनी तीन दिवसापूर्वी मला सांगितलं होतं की एकदम अचानक कार्यक्रम नको घ्यायला, मला दोन दिवसाचा अवधी द्या आणि मी माझं पूर्ण गाव गोळा करतो. खऱ्या अर्थाने राजाभाऊनी आज त्याच्या गावामध्ये एक काम चांगलं उभं केलेलं आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या सर्वांचा विश्वास या दोघांवर राहून राजाभाऊच्या मागे आज तुम्ही इथं उपलब्ध झाले. भविष्य काळामध्येही आपल्या गावाच्या ज्या काही अडीअडचणी असतील, ज्या काही समस्या असतील त्या हक्काने आमच्यापर्यंत या. सगळ्याच गोष्टी काही राजूभाऊ असतील किंवा मेजर असतील यांनी सांगायची गरज नाही. आपलं कोणीही आपल्या हक्काचे काम इथं सांगू शकतो. सिंगल फेजिंगचा एक जो विषय निघाला, अनेक ठिकाणी सिंगल फेजिंगचे कामं झाले, आमच्या एकाचं सिंगल फेजिंगचं काम अजून राहिलंय, तेही तुमचं होईल याची काळजी तुम्ही बाळगू नका. आज पण सिंगल फेजिंगच्याही पुढे जाऊन आता आपल्या तालुक्यामध्ये सबस्टेशन वरनच आपण फीडर सेपरेशन करतोय, त्याच्यामुळे डिसेंबर पर्यंत आपल्या तालुक्यामध्ये पूर्ण ठिकाणी सिंगल फेजिंग होणार आहे. त्याच्यामुळे आता जे आपल्याला सिंगल फेजिंगचे जे गट्टे जे लागतात त्याची गरज पडणार नाही. या इथं आपल्याकडे बिबट्या बिबट्याचा वावर जास्त असतो किंवा आपल्या पशुधनाला त्याच्यावर हल्ले होतात आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपण सिंगल फेजिंगसाठी इथं मागणी करत होतो. काही कामं मागचे जरी झालेले असतील, एक दोन जे कामं राहिले आहेत किंवा भविष्य काळातही या डिसेंबर पर्यंत तुमचा अख्खा शिवार हा फीडर सेपरेशन होऊन तिथं सिंगल फेजिंग पोहोचणार आहे. ज्या कामांची आतापर्यंत तुम्ही इथं यादी वाचली, ज्याचा उहापोह केला, हे कामं चांगल्या दर्जाचे करून घ्या, कारण शासनाचा जो पैसा आहे हा पैसा योग्य ठिकाणी वापरला गेला पाहिजे, त्याची क्वालिटी मेंटेन व्हायला पाहिजे, ते कामं शेवटच्या घटकापर्यंत कामी आले पाहिजे. खरं तर आज इथं येत असताना माझ्या घरामध्ये थोडीशी एक सकाळी घटना घडली आणि त्याच्यामुळे येईल का नाही म्हणून मी राजूला फोन केला होता, पण राजूने सांगितलं की नाही दादा, आता माझी पूर्ण तयारी झालेली आहे, आमच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सर्वजण उत्सुक आहोत आजचा हा कार्यक्रम करण्यासाठी, म्हणून थोडासा मी उशिरा आलो, थोडं यायला जरा सहा वाजले, पण तरीही आपण मोठ्या प्रमाणामध्ये इथं थांबून राहिलात. पुनश्च एकदा कळमदऱ्यांनी हे जे प्रेम आज आपण ह्या कार्यक्रमामधनं दाखवलेलं आहे, असंच प्रेम, असेच आशीर्वाद भविष्य काळातही तुमचे राहू द्या. येणाऱ्या काळामध्ये अजून चांगले कामं आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्याला जे अपेक्षित आहे ते आपण करू, एवढे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि दादा आपल्याला तुगावचे कोणतरी सोनं.
Star twenty four fast न्यूजसाठी गंगाधर वानखेडे, चांदवड.